न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा आम्ही गेल्या वर्षापासून आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती म्हणून तालुक्यातील सर्व आश्रमशाळा हायस्कूल यादीत दहावी व बारावी मध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करीत असतो आज सत्कार करताना देण्यात येणारे प्रमाणपत्र अनेकांच्या घरात मला पाहावयास मिळतात याशिवाय जेव्हा आम्ही एखाद्या गावात जातो त्यावेळी ज्या गुरुवंत विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार केला ती अनेक मुले भेटतात आदराने जवळ येतात आणि सांगतात की तुम्ही आमच्या गुरु समान आहात तुम्ही आमचे आदर्श आहात असं जेव्हा विद्यार्थ्यांकडून सांगण्यात येते तेव्हा हीच आमची कामाची पोच पावती असल्याचे बघून मला समाधान मिळते याशिवाय सामाजिक काम करण्याचे बळ मिळते यामुळे फक्त विद्यार्थ्यांनीच नाही तर पोलीस भरती झालेले होमगार्ड सेट नेट परिषद उत्तीर्ण झालेले सर्वसामान्य शेतकरी यांचा सुद्धा आम्ही सत्कार करतो याशिवाय मोकळ्या शिक्षण दिनी एकही कार्यक्रम नाही झाला मात्र आम्ही चांगल्या शिक्षकांचा सन्मान करून तो दिन साजरा केला त्यामुळे काम करणाऱ्या प्रत्येकाला बळ यासाठी यासाठीही संघर्ष समिती काम करीत असल्याचे प्रतिपादन माजी सभापती प्रदीप वाघ यांनी केले आहे रयत शिक्षण संस्थेच्या वाशाळा हायस्कूल या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून ग्रामस्थ जयपाल पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की अभ्यास करा या दिवसात काम कराल कष्ट घ्याल तर भविष्यात राजासारखं जीवन जगाल असं यावेळी त्यांनी सांगितले आहे त्यावेळी पत्रकार हनीम शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थी दशेत अभ्यासाकडे लक्ष देणे अतिशय गरजेचे आहे कारण की भविष्यात हाच अभ्यास ही एक सवय आपल्याला मोठे बनवते याशिवाय आज आपल्या आपल्या आई वडिलांच्या स्वप्नांसाठी जगणे गरजेचे आहे त्यामुळे कुठल्याही व्यसनाधीन न वळता केवळ अभ्यास करायला हवा त्यातूनच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होणार असल्याचे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते नितेश गोंदके किशोर भवारी उपस्थित होते तर शाळेचे मुख्याध्यापक पाडवीसर यांनी सशी सुंदर प्रस्तावना सादर करीत आतापर्यंतच्या शाळेच्या एकूणच कामकाजाचा लेखाजोखा मांडला यावेळी मयूर भवारी, भूषण जाधव आणि अनुराधा झोंबाड या, या गुरवंता विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला डी पी ए न्यूज साठी प्रतिनिधी सौरभ कांबळी मोखाडा ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका